म्यामाने जर केले ना मराठ्याशी तर तुम्हाला इतकं भोगावं लागल, कारण मराठ्याला कोणचंच सरकार खेटू शकत नाही, कोणचंच. एवढा दम आहे आमच्या मराठ्यात. तुम्ही jarange patil फॅक्टर फेल झाला, अरे मैदानातच नाहीत आम्ही. अरे म्हणा येडपाटा, तुला काही कळत आहे का? मी सांत्वन भेटीला होतो, तुला सुख दुःख कळतं का काही? जाता जाता तिकडच्या मार्गावून चला म्हणले दर्शन घेऊन, आणि तिकडून गेलो. तुला काय कळतंय का काही? मी कचा कसा सभा घेतल्या असत्या ना. मग मी चार तारखेला म्हणजे पाठ तीन तारखेला शब्द दिला होता की मी राज्यात कुठंच जाणार नाही. मी राज्यात कुठे गेलो का? नाही गेलो. ठीक आहे, तुम्हाला आता होऊन गेलं, गोड बोलून मराठ्याचे मतं घेतले, ठीक आहे, उद्या आमचं आहे मग, हा उद्या पुन्हा होणार आहे, हा, त्या टायमाला उद्या आमचं आहे मग, हे ध्यानात राहू द्या. आणि आता आलंय ना सरकार, उग मराठ्यांच्या ताकदीवरती आलेलं आहे, ते सुद्धा आलेलं. आम्ही असं कोणाच्या जत्रात जाऊन त्या नळ्यासारखा खेळ नाही करत, लोकांच्या गर्दीत जायचं आणि हे मोपलं हे काय काय येत, आमचा फॅक्टर आहे, आमका आहे, तमका फॅक्टर टाकीत येत, आणि ह्या आमच्या फॅक्टरमुळंच सरकार आलं, हे झालं. यांना दुसऱ्याचे पाळणे लोटायची सवय पहिल्यापासून, हा, हे दुसऱ्याचे पाळणे लोटी ते कामा धामाचे. काय फॅक्टरी तो ज्याचं ज्याचं बोलला तिथं तिथं एक नाही आलं, तू जिथं जिथं गेला तो एक बी नाही आलं तिथं. लोकांच्या निवडून आलं काय आलं म्हणतो मग येत. आणि मग ते टाकायचं आणि ते चार पट्ट कोच्याचे फोटो टाकायचे आणि त्याच्या खाली लिहायचं आमका आमका पॅटर्न, तमका तमका पॅटर्न तेव्हा कुठे गेलता? मग आम्ही मैदानात पाहिजे होतो, मग राहिला असतं कचका तुमच्या पॅटर्नचा बी. आम्हाला मराठ्याला काही सोय सुतक नाही, सरळ सरळ सांगतो. यांच्यासारखे आम्हाला दुसऱ्याच्या पाळणे लोटायची सवय नाही, यांना पाळणे लोटायची सवय बळच. हे आमच्यामुळे झालं नाही, आमच्यामुळे झालं. आम्ही तसं कधी म्हणत नाहीत. आम्हाला मराठ्याला काय सोयर सुतक नाही, कोणाचं कुणी आला का पळला काय, आम्ही उभा आहेत पुन्हा, हा पुन्हा मराठी उभा आहेत ताकदीनं स्वतःच्या लेकरासाठी आरक्षणात लढायला. आम्हाला काही शिकवायची गरज नाही. सरकारलाही सांगतो, तुम्ही निवडून यावं न यावं याच्याशी आम्हाला देणं घेणं. आता सरकार तुमचं आहे ना, मराठा आरक्षण लवकर द्यायचं, बेमानी करायची नाही अजिबात मराठ्यांशी. बेमानी जर केली ना मराठ्याशी तर तुम्हाला इतकं भोगावं लागल, कारण मराठ्याला कोणचंच सरकार खेटू शकत नाही, कोणचंच. एवढा दम आहे आमच्या मराठ्यात. तुम्ही ते आम्हाला सांगू नका इतके कोणाचे आले आणि तितके कोणाचे आले. मी आणि माझा मराठा समाज मैदानातच नव्हतो. हा, मी आणि माझा मराठा समाज मैदानातच नव्हता अजिबात. त्यामुळे काय कोणाचं आम्ही मैदानात नाही मग बोलत होय. समजा नाही का ते एखाद्या रडका असतं बघा गावात, ते हमेशा माणसं घरी नसलं की आरडत, तसं आम्ही मैदानातच नाही काय आरडतो? आम्ही पाहिजे होतो ना मग मग तो तो दम हे बघितला असता आम्ही बी. आम्ही नाही तर काय वळवळ करतो, कशाला छाती बडितो उगत.
कशाला मोठे पण दाखवतो तो लोकाला? तो अवकात सगळ्याला माहिती आहे काय आहे ती. त्यामुळे आपण आपल्या अवकाशात राहिलं पाहिजे. आणि सरकारला जाहीरपणानं सांगतो, तुम्ही मराठा आरक्षण तातडीनं द्यायचं, नसता मराठे पुन्हा छाताडावर बसणार आहे. सरकार फरकार असे किती काही आतेत आणि मराठी गुडघे टेकावला येतात, कोलीत येत रोज. आमच्याशी बेमानी करायची नाही. सामूहिक आमरण उपोषण बसणारे. तुमचं सरकार स्थापन केलं की आम्ही बैठक घेऊन लगेच तारीख डिक्लेअर करणार आहेत आमच्या सुद्धा सामूहिक उपोषणाची. आमच्यापासून, आम्ही आमच्या लेकरांपासून, त्यांच्या भविष्यापासून कधीच लांब जाऊ शकत नाही. कोणाचं सरकार येऊ दे, आम्हाला काय देणं घेणं नाही. हा, सरकार आलंय त्याबद्दल त्यांना शुभेच्छा, मोठ्या मनानं त्यांचं अभिनंदन सुद्धा केलं पाहिजे. आणि ते संस्कार आमच्या मराठ्यावर आहेत, त्यांचं मनापासून अभिनंदन. पण मराठा आरक्षणात खोडा घालायचा नाही अजिबात, नसता मराठी तुम्हाला ताळ्यावर आणल्याशिवाय सोडणार नाही, गुडघ्यावरच टेकविणार तुम्हाला.